नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी संध्या सप्रे, यूट्यूबवरील अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण अँगर मॅनेजमेंट बघत आहोत. अँगर मॅनेजमेंट एपिसोड 3ला मी सुरुवात करत आहे. सुरुवात करण्यापूर्वी प्रथम मला एक आनंदाची बातमी सगळ्यांबरोबर तुमच्याबरोबर शेअर करायची. ती म्हणजे मला नुकतेच 2-3 दिवसापूर्वी यूट्यूबतर्फे सिल्वर बटन मिळालेलं आहे. माझे सबस्क्रायबर्स म्हणजे अर्थातच तुम्ही सगळे ही याची लिमिट 1 लाखाच्या वर गेली, त्या प्रित्यर्थ यूट्यूबनं मला एक लेटर सर्टिफिकेट आणि सिल्वर बटन मला दिलेलं आहे. त्याबद्दल मी यूट्यूबचे तर आभारी आहेच, त्याबरोबर तुम्हा सगळ्यांच्या प्रतिसादाशिवाय हे अजिबात होणं शक्य नव्हतं. मी मनापासून नम्रपणे तुम्हाला विनंती करते की कृपया माझ्या या चॅनलला असाच प्रतिसाद तुम्ही देत राहावं, ही नम्र विनंती. मंगलाचरण म्हणून मी माझ्या अँगर मॅनेजमेंट एपिसोड 3ला सुरुवात करेन. श्रीमन महागणाधिपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियतः प्रणता स्वताम. Anger management episode 3. कसं होतं ना की आपण बऱ्याच वेळेला कटू घटना, कटू आठवणी या मनामध्ये धरून ठेवतो, राग राग करत राहतो. Yes, we do hold the grudges. कशाला वाहत असतो ना आपण ही सगळी ओझी आपल्या मनामध्ये? त्यानं होतं काय, मिळतं काय? केवळ आणि केवळ मनस्ताप तेवढा आपल्या वाट्याला येतो.
आणि मला ज्या व्यक्तीनं हर्ट केलेलं आहे ती व्यक्ती त्या प्रसंगानंतर केव्हाच मूव्ह ऑन झालेली आहे आणि मी मात्र उगाचच पूर्वी पूर्वीच्या आठवणींमध्ये त्या रागाच्या दरीमध्ये घुसमटत जाऊन बसलेली आहे. कठोपनिषदामध्ये बरं का एक मंत्र आपल्याला असं सांगतो, एक मंत्र असं सांगतो की व्यक्ती व्यक्ती म्हणजे नेमकं कोण, तर व्यक्ती म्हणजे व्यक्तीचे विचार. विचारांनी माणूस घडतो, विचारांनी व्यक्ती घडते. माझे जसे विचार असतील त्याप्रमाणेच मी घडते, त्याप्रमाणेच मी वागते आणि त्याप्रमाणेच मी बोलते. तशाच मग माझ्या सवयी बनत जातात, तसेच माझे बिहेवियर पॅटर्न किंवा संस्कार बनत जातात. त्यामुळे माझा विचार जर असा असेल किंवा माझी भूमिका जर अशी असेल की मी काही विसरणार नाही, मला लोक हर्ट करतात तेव्हा मी ते सोडून देणार नाही, अशी जर मी भूमिका ठेवली तर काय घडतं, तीच तीच सिच्युएशन, तेच तेच सगळे प्रसंग मी मनातल्या मनात रिपीट करत राहते आणि मी त्यानं अतिशय कटू आठवणींना जोंबाळून घेऊन अतिशय दुःखी होत राहते. म्हणूनच भगवंत गीता अध्याय 16:23 मध्ये असं आपल्याला सांगतात की जो मनाला आवर घालू शकत नाही, बर का, जो मनाला आवर घालू शकत नाही त्याला कधीही सुख मिळू शकत नाही. म्हणूनच ना गोष्टी सोडून देता यायला हव्यात. म्हणजे एकतर तो जो काही कटू अनुभव, रागाचा अनुभव आला तो मॅटर एकतर तिथल्या तिथे काही दिवसांमध्ये का होईना तो सॉर्ट आउट करता यायला हवा, नाहीतर मग मनातनं तो कम्प्लीटपणे डिलीट करून मनावरचं हे ओझं आपण नष्ट करायला हवं. पण जी माणसं अहंकारी असतात त्यांना त्यांचा इगो हे करू देत नाही. कसं आहे ना की इगोइस्ट लोकांमध्ये च हा फॅक्टर खूप जास्त प्रमाणात त्यांच्यावर प्रभाव पाडत असतो. म्हणजे कसं, च फॅक्टर म्हणजे काय की त्यानं असंच बोलायला हवं, हिनं माझ्या मनासारखंच वागायला हवं, त्या व्यक्तीनं असंच बोलायला हवं, मला जे आवडेल तेच समोरच्यानं करायला हवं. हा जो च च च चा अट्टहास असतो त्यानं सगळी गुंतागुंत निर्माण होते.
पण समोरची व्यक्ती बरखा, पण समोरची व्यक्ती भले माझ्या मनासारखी वागली नाही तरी चालेल, माझ्या रिलेशनमध्ये मी ते येऊन देणार नाही. हे जर विचार किंवा ही भूमिका जर आपण घ्यायला लागलो तर अनेक गुंते कमी व्हायला लागतात. समोरच्याला आपण ॲक्सेप्ट करायला लागतो, रिस्पेक्ट ठेवायला लागतो. आता यावर उपाय सुद्धा बरेच आहेत, बरेच मार्ग आहेत. त्यापैकी ओंकार ध्यानधारणा ही अत्यंत प्रभावी अशी थेरपी समजली जाते. कारण ओंकार म्हणजे साक्षात परमेश्वराचा निर्देशक मानला जातो. ओंकार ध्यानधारणेनं मनाला अभूतपूर्व शांती तर मिळायला लागतेच बर का, पण त्याशिवाय छांदोग्य उपनिषद असं आपल्याला सांगतं. छांदोग्य उपनिषद आपल्याला असं सांगतं की ओंकार उच्चारणानं, ओंकार साधनानं बर का, आपल्या मनामध्ये जी सुप्त इच्छाशक्ती आहे, आपली जी सुप्त मनाचं जे सामर्थ्य आहे ते हळूहळू या साधनेनं जागृत व्हायला लागतं. तसंच व्हिज्युअलायझेशन मेथडसुद्धा आपल्या स्वभावातील दोष कमी करायला, घालवायला निश्चितपणे उपयोगी पडते. व्हिज्युअलायझेशन मेथडमध्ये मी स्वतःसमोर एक ध्येय निश्चित करते. मी मला स्वतःला कोणत्या स्वरूपामध्ये, कोणत्या इमेजमध्ये मला स्वतःला बघायला आवडेल, ते कल्पनाचित्र किंवा ते इमेज मी माझ्या डोळ्यासमोर ठेवते. जसं की फॉर एक्झाम्पल, मी संपूर्णपणे शांत व्यक्ती आहे, माझे सगळे विचार वेल कंपोज आहेत, मी अतिशय चांगल्या प्रकारे वेल ऑर्गनाइज अशी माझी पर्सनॅलिटी आहे. असं जर ध्येय ठेवून त्याप्रमाणे तशी इमेज जर मी वारंवार तशी माझ्या डोळ्यासमोर करू लागले, बघू लागले, तशा सूचना मी स्वतःला देऊ लागले तर त्या सूचनांचा निश्चितच चांगला परिणाम होतो आणि मला मी जशी वागायला हवी आहे त्याप्रमाणे हळूहळू ते ट्रान्सफॉर्मेशन घडू लागतं.
अजून एक उपाय सांगायचा म्हटला ना तर तो आहे मिनिमलिझम. मिनिमलिझम या तत्वाचा जर आपण स्वीकार केला तर आपलं आयुष्य शांत, समाधानी, सोपं, सुंदर जायला सुरुवात होते. मिनिमलिझम म्हणजे काय, तर अनावश्यक गोष्टींचा साठा करत राहण्याची जो आपला सोस किंवा जी आपली सवय असते ती बंद करून बर का, आयुष्यामध्ये खरोखरीच काय मौल्यवान आहे, काय महत्वाचं आहे त्याच्यावर फोकस करून तेवढ्याच फक्त आवश्यक गोष्टी घेणं म्हणजे मिनिमलिझम. आध्यात्मिक भाषेमध्ये सांगायचं झालं, आध्यात्मिक भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आपल्या महर्षी पतंजलींनी अपरिग्रहाचं सूत्र त्यांच्या योगसूत्रामध्ये जे सांगितलंय ते म्हणजेच मिनिमलिझम. त्याचं पालन करणं, त्यानं आयुष्य सुंदर व्हायला लागतं. मिनिमलिझम किंवा अपरिग्रह तत्व आपल्याला समाधानी आणि प्रसन्न राहायला शिकवतं. यानं काय होतं तर आपला हव्यास संपतो बरं का, आपला हव्यास संपतो. एकसारखं भरमसाठ वस्तू घेत राहणं, त्याचा संग्रह करत राहणं, हे ऑब्सेशन हळूहळू कमी व्हायला लागतं. इतरांकडे आहे म्हणून माझ्याकडे सुद्धा ते यावं, हा जो अट्टहास आहे किंवा जी जीवघेणी स्पर्धा चालू असते ती जीवघेणी स्पर्धा हळूहळू आपल्याला नकोशी वाटायला लागते. आणि मग त्यामुळे द्वेष नाही कुणाचा, मत्सर नाही, इतरांशी स्पर्धा नाही, इतरांशी तुलना करणं नाही आणि त्यामुळे मनामध्ये क्रोध सुद्धा उमटत नाही. कसं होतं ना की लेस is more ही अनुभूती आपल्याला हळूहळू यायला लागते. किंवा आपण असं म्हणू शकतो, कमीत कमी वस्तू, कमीत कमी वस्तू म्हणजेच जास्त अर्थपूर्ण आयुष्य असंही आपल्याला म्हणता येईल. आयुष्य म्हणजे तरी शेवटी काय येऊ, तर स्वतःला चांगल्या प्रकारे घडवत राहणं म्हणजे आयुष्य. आणि त्यासाठी अखंड प्रयत्न न थकता न कंटाळता करत राहणं म्हणजे आयुष्य. So let us uncomplicate our life, let us control our words and let us control our anger.
Anger Management episode 3 याची मी सांगता इथे करते करी, पण अनेक आध्यात्मिक विषय घेऊन मी तुमच्या भेटीला येतच राहणार आहे. तुम्हा सर्वांना मी नम्रपणे विनंती करते की कृपया अमृताचे डोही या माझ्या यूट्यूबवरील आध्यात्मिक चॅनलला कृपया तुम्ही सर्वांनी शेअर करावं, लाईक करावं, सबस्क्राईब करावं, ही माझी नम्र विनंती आहे. एपिसोडची सांगता मी गजरानं करत आहे. जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी हरी. राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी हरी. जय जय राम राम कृष्ण हरी हरी. नमस्कार.